लक्षपूर्वक ऐका. चांगल्या आरोग्यासाठी नेहमीच लक्षात असू द्या हे शहात्तर गोष्टी. नंबर एक, सकाळच्या नाश्त्यात गाईपासून बनलेले ताजे दही घ्या. यामुळे तुमचे पोट चांगले राहील. नंबर दोन, साबणाऐवजी बेसनाच्या पिठात दही मिसळून चेहऱ्यावर पाच मिनिटे लावून मग चेहरा धुवा. यामुळे तुमच्या चेहऱ्याचा रंग साफ होतो. साबण आणि फेसवॉशमुळे आपली त्वचा कोरडी आणि निर्जीव बनते, त्यामुळे सुरकुत्या दिसू लागतात. नंबर तीन, खोबरेल तेलात कांद्याचा रस मिसळा आणि केस धुण्याचा एक तास आधी लावा. याने केस गळणे थांबते, केस लांब, दाट आणि मुलायम होतात. नंबर चार, जास्त सूर्यप्रकाशामुळे तुमच्या चेहऱ्याचा रंग काळा झाला असेल तर द्राक्षाचा रस लावा. याने चेहऱ्याचा रंग पूर्वीसारखा होईल. नंबर पाच, जेवणानंतर मोठी वेलची खाल्ल्याने अन्न लवकर पचण्यास मदत होते. नंबर सहा, जास्त उन्हात राहू नका. याने चेहऱ्यावरील त्वचा निर्जीव बनते आणि काळे डाग पडू लागतात. जर तुम्हाला उन्हात जावे लागत असेल तर तुम्ही तुमचा चेहरा कशाने तरी झाकून ठेवा. नंबर सात, चेहऱ्यावर दही लावा आणि ते दहा मिनिटे तसेच राहू द्या आणि नंतर हलक्या हाताने स्क्रब करा. याच्या मदतीने तुमच्या चेहऱ्यावरील कोणतीही घाण आणि डेड स्किन स्क्रबने अगदी सहजपणे निघून जातील. नंबर आठ, सांधेदुखीचा त्रास असल्यास आल्याचा रस लावा. सांधेदुखीत खूप आराम मिळेल. नंबर नऊ, तुम्ही कुठून बाहेरून येताच हात, पाय किंवा चेहरा कधीही धुवू नका. थोडा वेळ थांबा आणि नंतरच धुवा. नंबर दहा, केळीची साल कधीही फेकून देऊ नका, तर ते चेहऱ्यावर चोळा, याने चेहरा चमकेल. नंबर अकरा, पुदिन्याचा रस आणि खडीसाखर मिसळून प्यायल्याने स्त्रियांमध्ये मानसिक पाळीची समस्या उद्भवत नाही. नंबर बारा, जर तुमच्या हाडांमधून कटकट आवाज येत असेल तर समजावे की तुमच्यात कॅल्शियमची कमतरता आहे. नंबर तेरा, जास्त मीठ खाल्ल्याने उच्च रक्तदाबाची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे लक्षात ठेवा, भाज्यांमध्ये मीठ कधीही वरून घालू नका. मीठ वरून घालणे आरोग्यासाठी हानिकारक आहे. नंबर चौदा, तुम्ही तुमच्या आहारात तळलेले पदार्थ कमीत कमी खा. यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहील आणि ॲसिडिटीसारखी समस्या होणार नाही. नंबर पंधरा, जर कानठळी बसली असेल तर तुमच्या बोटावर खोबरेल तेल लावा आणि कानात फिरवा. असे केल्याने कानठळी उघडेल. नंबर सोळा, सकाळी रिकाम्या पोटी मसालेदार तळलेले अन्न खाणे टाळावे, अन्यथा शरीरात अनेक प्रकारचे आजार होऊ शकतात. नंबर सतरा, दूध आणि केळी एकत्र सेवन केल्याने पोट खराब होते. नंबर अठरा, रोज रात्री झोपण्यापूर्वी दात घासल्याने दात नेहमी मजबूत आणि स्वच्छ राहतात. नंबर एकोणीस, थंड पाणी प्यायल्यानंतर चहा अजिबात पिऊ नये. नंबर वीस, जेवण केल्यानंतर लगेच आंघोळ करणे शरीरासाठी हानिकारक आहे. नंबर एकवीस, गोबीचे पाने सलाडमध्ये चावून खाल्ल्यास लघवीच्या समस्यामध्ये खूप आराम मिळतो.
नंबर बावीस, जर तुमचे पोट खूप वाढत असेल तर लसणाच्या रसाने पोटाची मालिश करा, यामुळे वाढणारे पोट कमी होईल. नंबर तेवीस, ज्यांच्या डोक्यावर केस कमी आहेत त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी हरभरा डाळीचे पाणी डोक्याला लावा, यामुळे केस हळूहळू वाढण्यास मदत होईल. नंबर चोवीस, केस धुतल्यानंतर केसांना जास्त वेळ टॉवेलने गुंडाळू नका, यामुळे केसांची चमक नष्ट होते. नंबर पंचवीस, रोज सकाळी रिकाम्या पोटी पाणी प्यायल्याने शरीरातील अनेक आजार दूर होतात. नंबर सव्वीस, कंगव्यावर लिंबू पाणी लावून केसांवर फिरवल्याने केस सुंदर होतात. नंबर सत्तावीस, जेवणानंतर मोठी वेलची खाल्ल्याने अन्न लवकर पचण्यास मदत होते. नंबर अठ्ठावीस, जे जास्त बटाटे खातात त्यांचे वजन लवकर वाढू लागते. नंबर एकोणतीस, पोटातील गॅसपासून सुटका हवी असेल तर सुका पुदिना खा, त्याने पोटातील गॅस निघून जातो. नंबर तीस, ज्या लोकांचे केस पांढरे होत आहेत त्यांनी डाळिंबाचा रस केसांना लावल्याने फायदा होईल. नंबर एकतीस, सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात थोडे मीठ टाकून गुळण्या केल्याने छाती साफ होण्यास मदत होते. नंबर बत्तीस, ब्लॅकबेरीच्या वापराने दात किडणे आणि तोंडाची दुर्गंधी दूर होते. सकाळी उपाशीपोटी दोन ग्लास पाणी प्यायल्याने शरीरातील घाण साफ होते आणि चेहऱ्यावर चांगली चमक येऊ लागते. नंबर चौतीस, मेकअप करण्यापूर्वी दहा मिनिटे आधी खोबरेल तेलाने चेहऱ्याला हलका मसाज करा. याचा वापर केल्याने तुमचा मेकअप लवकर खराब होणार नाही आणि बराच काळ टिकेल. नंबर पस्तीस, जर तुमचे होठ काळे झाले असतील तर संध्याकाळी होटांवर दही क्रीम लावा आणि झोपी जा, याने होठ लाल होऊ लागतात. नंबर छत्तीस, नाभीत बदामाचे तेल लावल्याने पोट हळूहळू कमी होऊ लागते. नंबर सदतीस, मुळाचा रस प्यायल्याने पित्तखडे बनणे थांबते. नंबर अडतीस, आल्याचा छोटा तुकडा रोज चघळल्याने अनेक आजार टाळता येतात. नंबर एकोणचाळीस, रोज दही खाल्ल्याने युरिन इन्फेक्शन होत नाही. नंबर चाळीस, थोडीशी वेलची गरम पाण्यात मिसळून खाल्ल्याने शरीराचा थकवा दूर होतो. नंबर एक्केचाळीस, सूर्यफूल तेलाने केसांना मसाज करा. हे तेल वापरल्याने तुमचे केस मऊ आणि रेशमी होतील. नंबर बेचाळीस, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, अन्यथा पोटाचे आजार होऊ शकतात. नंबर त्रेचाळीस, कांद्याचा सुगंध घेतल्याने हृदय मजबूत होते. नंबर चव्वेचाळीस, जो माणूस खूप विचार करतो आणि टेन्शन घेतो त्यांच्या चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडतात. नंबर पंचेचाळीस, पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळणे थांबते. नंबर छेचाळीस, रोज कांदा खाल्ल्याने ताजे रक्त तयार होते. नंबर सत्तेचाळीस, जर तुम्हाला मायग्रेनची समस्या असेल तर दररोज जास्त प्रमाणात फळाचा रस प्या. नंबर अठ्ठेचाळीस, चेहऱ्यावरील मेकअप काढण्यासाठी कच्चे दूध वापरा. नंबर एकोणपन्नास, ओल्या केसांना कंघी करणे टाळा, कारण त्यामुळे केस कमजोर होतात.
नंबर पन्नास, रोज सकाळी उपाशीपोटी लसणाची एक पाकळी पाण्यासोबत खाल्ल्याने पोटाशी संबंधित समस्या दूर होतात. नंबर एकावन्न, जर तुम्हाला श्वासाच्या दुर्गंधीचा त्रास होत असेल तर दालचिनीचा तुकडा तोंडात ठेवा आणि चघळत राहा. यामुळे श्वासाची दुर्गंधी लगेच दूर होईल. नंबर बावन्न, टोमॅटोचा रस चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावर चमक येते. तुम्ही टोमॅटोचे दोन भाग करा. टोमॅटोवर साखर टाकून चेहऱ्यावर स्क्रब करा. याने डेड स्किन निघून चेहरा चमकतो. नंबर त्रेपन्न, शरीराला आतून मजबूत करण्यासाठी अंकुरलेले हरभरे हे अमृत मानले जाते. दररोज मूठभर अंकुरलेले हरभरे खाल्ल्याने शरीर मजबूत होते. नंबर चोपन्न, तुमच्या आहारात टोमॅटोचा जास्त वापर केल्याने किडनी स्टोन आणि किडनी इन्फेक्शनचा धोका वाढतो. नंबर पंचावन्न, उलटीचा त्रास होत असल्यास कांद्याचा आणि लिंबाचा रस मिसळून प्यायल्याने उलट्या थांबतात. नंबर छप्पन, काही दिवस सकाळी रिकाम्या पोटी तीन अक्रोड खाल्ल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. नंबर सत्तावन्न, पोटभर नाश्ता करा. दुपारचे जेवण सकाळच्या जेवणापेक्षा हलके करा आणि रात्रीचे जेवण भुकेपेक्षा कमी करा. नंबर साठ, जर एखाद्या व्यक्तीने आठवडाभर उंटीचे दूध पित राहिले तर त्याची चरबी लवकर वितळू लागते. नंबर एकसष्ट, केस गळण्याची समस्या असल्यास कलोंजीचे पाणी डोक्यावर लावल्याने केस गळण्याची समस्या दूर होते. नंबर बासष्ट, उभे राहून काहीही खाऊ नका, याने पोट आणि हृदयाचा त्रास होण्याचा धोका असतो. नंबर त्रेसष्ट, रोज सकाळी गुलाबाचा सुगंध घेतल्याने शरीर ताजे आणि तरुण राहते. नंबर चौसष्ट, लिंबाची साल बारीक करून त्याची पेस्ट बनवून डोक्याला लावल्याने मायग्रेनची समस्या दूर होते. नंबर पासष्ट, चेहऱ्यावर सुरकुत्या असल्यास मुळाचा रस लावा, सुरकुत्या दूर होतील. नंबर सहासष्ट, चेहऱ्यावर कोरडेपणा असल्यास दही लावा, कोरडेपणा दूर होईल. नंबर सदुसष्ट, जर तुम्हाला बद्धकोष्ठाची समस्या असेल तर दररोज एक पेरू खा, यामुळे बद्धकोष्ठाची समस्या दूर होईल. नंबर अडुसष्ट, जास्त मसालेदार अन्न खाल्ल्याने पोटात जळजळ होते आणि ॲसिडिटीची समस्या वाढू लागते. नंबर एकोणसत्तर, रोज एक चमचा मेथीदाणे खाल्ल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. नंबर सत्तर, जेवण केल्यानंतर लगेच आंघोळ करणे आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे. नंबर एकाहत्तर, चहा प्यायल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे शरीरात थंड गरम होऊ शकते. नंबर बहात्तर, लिंबू पाणी प्यायल्याने वाढलेले पोट हळूहळू कमी होऊ लागते. नंबर त्र्याहत्तर, भात खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका, यामुळे तुमचे पोट फुगू शकते आणि अपचन होऊ शकते. नंबर चौऱ्याहत्तर, मुलतानी माती डोक्यावर लावल्याने केस मुलायम आणि सुंदर राहतात. नंबर पंच्याहत्तर, तोंडातून दुर्गंधी येत असेल तर ब्लॅकबेरी खा. नंबर शहात्तर, तोंडात फोड झाले असतील तर कच्च्या दुधाने गुळण्या करा. तर मित्रांनो, हे आरोग्य टीप्स कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.